मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. कानुबाई उत्सव दोन हजार पंचवीस कार्यकारिणीमध्ये कार्याध्यक्षपदी सौ अनिता नाना वाघ यांची निवड झाल्याबद्दल सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या वतीने सत्कार. खानदेश भागाचे कुलदैवत असलेल्या कानुबाई उत्सव सातपूर विभागात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या उत्सवाच्या कार्याध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते श्री नाना वाघ यांच्या धर्मपत्नी सौ अनिता वाघ यांची निवड सर्वानुमते करण्यात आली आहे. या निवडीबद्दल सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या वतीने सौ अनिता नाना वाघ यांचा निवासस्थानी सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी दीपक निर्वाण, विकास पगारे, अरुण वाघ, अजय सोनवणे, विकास पगारे, विक्रम कडवे, गोपाल सैंदाने, संदीप डाके, नंदू वरसाळे, संदीप वाघचौरे, राकेश सोनवणे, रामकृष्ण ठाकरे, तानाजी ठाकरे, प्रवीण बिडवे, आनंद निर्वाण, सुनील सोनवणे, सोपान महाले, वेळीस मामा, राजेंद्र सोनवणे, अनिल पंडित, दीपक वाघ, कमलाकर सोनवणे, किरण कोरडे, सनी चित्ते, आदित्य अहिरे, वासुदेव चित्ते उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे कानबाई उत्सव हा खानदेश भागातील धुळे, जळगाव आणि नंदुरबार ह्या भागातील उत्सव, कारण सातपूर परिसरात पाच हजार ते सहा हजार ठिकाणी कानबाई ह्या बसवल्या जातात घरोघरी. आणि त्या उत्सवाच्या निमित्ताने गेल्या वर्षीपासून राजाभाऊ पाटील अध्यक्ष होते आणि सर्व या ठिकाणी कोर कमिटीच्या सर्व मान्यतेनुसार माझ्या पत्नी अनिता वाघ यांची जे कोर कमिटीने जे सर्वांनी सर्वानुमते त्याची बिनविरोध कार्याध्यक्षपदी निवड केली, त्याचप्रमाणे प्रकाश भाऊ महाजन यांची अध्यक्षपदी निवड केली आणि कोर कमिटीने जे आमच्यावर विश्वास दाखवला, कारण सातपूर परिसर नाभिक समाज नाभिक समाजावर जो विश्वास दाखवला सर्वांनी, ते मी खरोखर सर्व कोर कमिटी सिसोदे दादा असतील, शिरसाट साहेब असतील, गुलाब माळी असतील, गोविंदा आबा माळी असतील, त्याचप्रमाणे दिलीप शेठ नेरे असतील आणि आमच्या समाजावर जो विश्वास दाखवून आम्हाला कार्याध्यक्षपदी एक चांगली संधी दिली आणि आम्हाला जो मान दिला त्याबद्दल आम्ही खरोखर सर्व कोर कमिटी आणि जेवढे खानदेशीवासी आहेत त्यांच्या आमच्या कार्यक्रमाचा असा अशी रूपरेषा राहील. सप्तशृंगी मंदिरपासून तर श्रमिक नगरपर्यंत सर्व कानबाई जिथे जिथून निघतील तिथून तिथून ते श्रमिक नगरपर्यंत प्रत्येकाने त्या ठिकाणी कानबाई आणून ते मिरवणूक काढणार आहोत. त्याचप्रमाणे दोन तारखेला सौभाग्य लॉन्स या ठिकाणी सर्व या ठिकाणी आबा चौधरी यांचा जो गायनाचा कार्यक्रम, वह्या म्हणतात त्यांना, कानबाईचे गाणे असतात, तो सौभाग्य लॉन या ठिकाणी करण्यात येणार आहे. तरी सर्व कानबाई जे भक्त आहेत त्यांना विनंती करतो की त्या ठिकाणी त्या गाण्यांच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहून तसेच मिरवणुकीला उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करावं. त्याच पद्धतीने आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल सर्व कोर कमिटी आणि कानबाई उत्सवाच्या सर्व सभासदांना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संत सेना.
नमस्कार, मी अनिता वाघ. खानदेश उत्सवाच्या निमित्ताने कोर कमिटीने जे मला कार्याध्यक्षपद दिलं त्याबद्दल मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते. आणि आज इथे आमच्या नाभिक समाजाच्या वतीने माझा जो सत्कार करण्यात आला त्यांचे पण मी खूप धन्य धन्यवाद देते आणि माझे दोन शब्द संपवते.
आपल्या महाराष्ट्राची एक संस्कृती कानबाई महोत्सव उत्सव, हा उत्सव मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रातल्या धुळा, जळगाव आणि इतर भागात होत असतो आणि त्या भागातून आपल्या नाशिकमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात कुटुंब आहेत. तर हा उत्सव गेल्या अनेक वर्षापासनं आमच्या सातपूर शहरात पण होतोय. ह्या उत्सव समितीच्या कार्याध्यक्षपदी आमच्या वहिनी यांची निवड झाली. त्या निवडीनिमित्त आज सातपूर परिसर नाभिक समाजाच्या वतीने वहिनींचा सन्मान करण्यात आला. हे कार्य करण्याची जी संधी वहिनींना दिली या पूर्ण कमिटीने, जे वे कार्याध्यक्ष पद दिलं त्याबद्दल समी सातपूर परिसर नाभिक समाजाच्या वतीने आम्ही त्या कमिटीचे पण आभार मानतो.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते श्री राकेश सोनवणे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
सांगा की तुझी माणसं जी युपी बिहारवाले सर्व घेऊन जा, आम्हाला काही फरक नाही पडत त्यांच्यावर.
एक एक द्या ना.
चालू आहे, चालू आहे.
चालेल चालेल, तुम्ही घ्या ना, या बाजूला, या बाजूला, या इकडं.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.